पहा इकडे लिहा.
ताई नमस्कार. आता बाजूला शाळा आहे, कालव्याच्या कडेला कचरा टाकलेला आहे. इथनं शाळकरी मुलं ये जा करतायत, प्रत्येकजण नाकाला रुमाल लावून चालतोय. तुम्ही रोज इथे फिरायला जाता, तर तुमची काय मागणी?
काय याची सोय करायची कचऱ्याची काय?
कुठली ग्रामपंचायत इथे?
इथं वडगावची.
कोण सरपंच काय माहिती? माहित.
मला नाही नाव सांगता येत.
मग तुम्ही त्यांना कधी विषय सांगितला? हा, त्यांना सांगितलं की इथे कचरा खूप?
हा आता ते काय बघती नाही का येऊन इथं?
स्वतःहून पाहत नाही.
हा ते भरून
ताई काय तुम्ही काय सांगाल? आता तुम्ही शाळेत जाताय, फिरताय, पाहताय सगळं,
हे भरपूर वेळा कंप्लेंट केलेली आहे त्यांनी, पण त्याच्याबद्दल ग्रामपंचायत ते काही ॲक्शन घेत नाही.
ग्रामपंचायतला केलेली.
दखल घेत नाही.
नाही.
मावशी तुम्ही काय सांगाल?
ते दखलच घेत नाहीत. किती वेळा कंप्लेंट दिली वडगाव आनंदला, कचऱ्याची सोयच नाही.
मेन म्हणजे घंटा गाडी यायला पाहिजे, ती घंटा गाडीच येत नाही, तर लोक कचरा कुठे टाकणार हा मोठा प्रश्न आहे.
किती त्रास आहे.
त्याच्यामुळे लोक इथंच कचरा टाकणार.
इथे कचरा कोण तुम्हीच टाकता?
आम्ही नाही टाकत, सगळे टाकतात.
सगळेच टाकतात, आम्ही पण टाकतो, आम्ही पण टाकतो, हो टाकतो आम्ही.
अच्छा, सगळे तुम्ही पण टाकताय, म्हणजे पर्यायी व्यवस्था नाही.
हां, पर्याय व्यवस्था नाही.
इथे कचरा टाकल्यामुळे काय काय प्रॉब्लेम होत आहेत?
आता ग- मच्छरचा त्रास आहे सगळ्यांना, या बिल्डिंग मधल्या लोकांना तर किती जवळ आहे, सगळ्यांनाच हे त्रास आहे.
इथे ओला कचरा टाकतो आपण, कुत्रे येत आहेत, डासांचा प्रादुर्भाव होऊ शकतो, रोगराई पसरू शकते.
हं. हम्म. हो, सगळं आहे, पण काय दखलच.
तुमची काय मागणी?
आमची मागणी याची सोय केली पाहिजे.
म्हणजे कचऱ्याला कचरा कुंडी पाहिजे आणि कचरा उचलला पाहिजे.
को- हा, उचलला पाहिजे किंवा घंटा गाडी पाहिजे आम्हाला. ते काहीच नाही, आमची सोयच नाही. किती वेळा ते तक्रार केलेली, त्याची दखल.
आता ही हद्द कशामध्ये येते, आळे का वडगाव आनंद?
दोन्ही याच्यामध्ये,
दोन्हीच्या मध्ये.
आळा आणि वडगाव.
आता इथे काय शिव आहे का?
हा शिव आहे.
आता बाजूला शाळा पण आहे मावशी, विद्यार्थ्यांना नेहमीच त्रास.
हम्म. नेहमीचा त्रास आहे हा.
हे किती वर्षापासून अशी परिस्थिती आहे?
हे जवळजवळ पंचवीस तीस वर्षापासून आहे.
हम्म.
आता इथनं शाळेची मुलं येतात, ते जातात कुठे? इकडे कॉलेज आहे का बरं?
नाही, इथं शाळा आहे ना,
नाही नाही, आता जी मुलं गेली खाली ती
ही शाळा
अकॅडमी आहे इकडं,
अकॅडमी, Police
अशी अकॅडमी आहे.
police academy.
Academy.
बरं बरं ठीक आहे.
कचरा बघा आता कचरा, ह्या कचऱ्यामुळे काय होतं या बघा, आम्हाला आम्ही स्थानिक मंडळी दिली आम पांडुरंगडे, आमची इथं वडिलाची प्रॉपर्टी इस्टेट आहे.
काय नाव तुमचं?
आम्हाला रात्रीचं इथं इथं मोटरी चालू करायला लागल्या, उसाव पाणी भरायला. इथं ज्यावेळेस वाघ आला होता तो वाघ काय तो या बघा ही कुत्री, ह्या कुत्र्यांमुळे तो वाघ इथं येणार. ह्या घाणीमुळे दुर्गंधी, इथं शाळाजवळ प्रदूषण, डसा त्यात कुत्री पिसाळलेली.
जोखीम कोणाची?
आता ही जोखीम आता कोणाची बघा, ही हद्द आली आळा आणि इकडं वडगाव आलं, शिव शिव आली इथं, इकडं वडगाव आनंद चालू झालं आणि इकडं आळा चालू, दोन्ही ग्रामपंचायत.
कोणाची हद्द आहे? दोन्ही गावची. मग तुम्ही दोन्ही ग्रामपंचायतीला सांगत नाही का?
आता आळ्याची गाडी इथं येत होती कचऱ्याची, ती वाटतं बंद झालेली. आणि आता स्थानिक मंडळी महिलांना त्यांना आपण काय बोलू शकत नाही, काय बोलतात त्यांची कोणाची वाद.
काय तुमची मागणी काय?
आमची मागणी आता दोन्ही गावांनी विचारून विनिमय करून याचा बंदोबस्त केला पाहिजे.
आणि जर पंचायतीने बंदोबस्त केला नाही तर भूमिका काय?
हं. आता काय करायचं आता आपल्या ग्रामस्थांनी <laughs> मोर्चा काढून काय करायचं आता, प्रत्येक जण येणार तेच करतात हे.
ग्रामपंचायतीवर मोर्चा काढणार?
कुठला.
अच्छा, म्हणजे बेचेपाडे पंचावन्न.
ते संदर्भ
या बघा इथं कॅनलला भरावा आहे पूर्णपणे, हा पूर्ण भरावा आहे कॅनलला. इथं घोसाडी धरणं फोडी द्यात. पुढारी म्हणतात उंदर खेकडं धरणं फोडी देतात, हा कॅनल आहे, घुसडी घुशी का नाही का फोडू शकते इथं?
नाही, पण कॅनल सुद्धा पोखरलेला आहे साहेब.
हा पोखरलेले ना, पूर्ण भरावा आहे. हे स्था इथल्या बाहेरच्या मंडळींना माहीत नाही, आम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला इथलं पूर्ण माहिती काही काय समस्या आहे.
म्हणजे कुत्र्यांमुळे बिबट्या येतो.
अहो का इथं बिबट्या आत्ता पण ऊसात आहे. चला तुम्हाला मी दाखवतो त्या पाऊल खुणा, ऊसात बिबट्या आहे की नाही. मी तिथूनच आलो ऊसापासून.
तुम्ही पण काळजी घ्या,
मोटार चालू आहे ऊसात, का पाणी लावून दिले. आता उद्या सकाळीच बंद करायला जायचं, बंद करायला जायची नाही मोटार. मग पाण्याचं त्या शेतीचं काय होते, रात्रभर पाणी सोडले हो राहीन का शेती तरी?
भीती वाटते.
एवढं पाणी दिलं उद्या ऊसांना.
सर काय बोलणार का दुर्गंधीबद्दल?
सांगा हे
काय बोलायचं ते वडगावने ते- ते- ते सोय केली पाहिजे. आम्ही किती वेळा कंप्लीट दिली त्याची. हा, काय सुधारणा होत नाही, त्यामध्ये आम्हाला जागाच नाही.
काय सुधारणा होत नाही.
एवढं पार डोंगर पडला, सगळे जागा पडली.
मग त्यांनी पंचायतीच्या आवारात ठेवायचं ना, मग लोकांना काय त्रास द्यायचा का नाही?
हां, मग किती वेळा आता नवीन आले, नवीन निवडून आले त्यांना पण सांगितलं आम्ही.
तुम्ही कर तुम्ही तुम्ही याची तुमच्या घराची पट्टी वगैरे भरता?
भरतो ना.
कुठलं आउटस्टँडिंग नाही
नाही, काय नाही.
सगळी बघा ही सीमेवरची हद्द आहे, ही शिव इकडं आली आणि ती तिकडं आली. आता तिकडं कसं आमच्या हद्दीत नाही हा कचरा, वडगावाल्याच्या हद्दीत.
म्हणजे तुमच्या हद्दीत ही जबाबदारी आळ्याची.
ही जबाबदारी आळेची आली, आळेच्या हद्दीत.
नाही नाही, कचरा वडगावचा पडतो आळ्याच्या आधी. हा
बघा टाकताय कोण?
हा आता कोण टाकते आपल्याला काय माहीत.
हा, बिल्डिंग नाही, फार वडगाव याच्यावर हो.
म्हणजे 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 वडगावच्या हद्दीत लोक टाकतात.
आळेफाटा स्टँड पासून कचरा येतोय इथं. आळेफाटा स्टँड पासून इथं कचरा येतोय.
हॅलो
आळे स्टँड वडगावच्या हद्दीमध्ये.
हा, वडगाव
नाही तो तो काय वडगाव का नाही
अहो तर त्यांनी आता सांगितलं वडगावच्या हद्दीतली लोक टाकतात.
नाही टाकते शक्यतो इकडूनच येतात. मी पाहते,
आळ्याची गाडी इथपर्यंत येते त्यांची. हे सगळं वडगावचा कचरा इथं.
घ्या ऐका, समोर आहे.
मी तर पाहतोय महिला इकडून. हे बघा मटणाची दुकानं कुठे आहेत,
आळेफाट्यामुळे
येतात कोण टाकायला इथं?
इथे सगळं मटणच आहे असं काही नाही.
सगळं तिकडच आहे, कचरा सगळा तिकडला आहे.
अच्छा, उपाययोजना होत नाही, पेपरवाले निघून गेले.
उपाययोजना हे सगळा कचरा इकडला. या बघा, मी तुम्हाला सांगतो, स- सकाळीच मी ना दिवसावर इकडे या बघा हातात पिशव्या फिरायला येतात मंडळी रात्रीच्या बघा, अशा हातात पिशव्या आणि बघा इकडे तिकडे पाहायचं आणि अशा फेकून द्यायच्या.
हो, बरोबर आहे सर, ते एकदम बरोबर आहे. लेडीज पण इथं रात्रीचा कचरा घेऊन येतात.
हे या बघा लेडीज फिरायला या- या बघा, तुम्हाला इथं नाही का तिकडे दाखवतो त्या बाजूने पण कचरा असा हातात धरायचा, इकडं तिकडं पाहायचं आणि अशा पिशव्या फेकून द्यायच्या.
आम्ही पण किती वेळा पाहिले. त्या आमच्या शेतापर्यंत कचरा आहे. पण ही जबाबदारी कोणाची आहे? जी बिल्डिंग बिल्डिंग कोणी घेतली म्हणजे त्याचे मालक कोण आहे?
हम्म.
त्यांनी कचऱ्याची सोय करायला नको का?
पंचायतीने ते ठेवायची ना कचरा कुंडी. साहेब, तुम्ही पाहताय तुमच्या मागे प्रचंड कचरा पडलेला आहे. इथं स्थानिक लोक असं सांगतायत तो आळे ग्रामपंचायतीची हद्द आहे, तुमच्या वडगाव आनंदची आहे. नेमकी वस्तुस्थिती काय आणि गेले अनेक वर्ष हा प्रश्न सुटत का नाही?
वाणी साहेब, खरं सांगायचं झालं तर आमच्या वडगाव आनंद ग्रामपंचायतीला कचऱ्यासाठी जागा उपलब्ध होत नाही आहे. तर आत्ता आमची नवीन कार्यकारिणी येऊन चार ते पाच महिने झालेले आहेत. आम्ही जागेचा प्रयत्न जागेच्या शोधात आहोत. तो प्रश्न लवकरच मार्गी लागेल अशी आम्हाला आशा आहे. कारण काही जर एक दोन ठिकाणी आम्ही जागा पण बघितलेल्या आहेत, फक्त त्यांच्या कराराचा थोडा आम्हाला प्रश्न होता, पण तोही थोड्या दिवसात तो मार्गी लागलच.
थोडे दिवस म्हणजे दोन हजार चोवीस अखेर का महिन्याभरात का किती दिवसात?
साधारण या दोन तीन महिन्यात तो प्रश्न आम्ही मार्गी लावायचा पूर्णपणे प्रयत्न करतोय.
अच्छा,
आणि <clears throat> आम कलेक्टर ऑफिसमधनं म्हणजे ते पण आमचे प्रयत्न चालू आहेत. जर आम्हाला कुठं जागा उपलब्ध झाली ग्रामपंचायतीसाठी तर भाडेतत्वावरती न घेता ती जागा खरेदी करण्याचाच आम्ही प्रयत्न करतोय, का जेणेकरून हा प्रश्न वारंवार जो समस्या निर्माण होती तिचा कायमस्वरूपी तो तोडगा.
आता बाजूला शाळा पण आहे
बा वाणी साहेब, कचरा आहे ही वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाही आहे. कारण हे आता तुम्ही बघताय हा जो रस्ता आहे तो आळ्याची हद्द इथनं इकडनं चालू होती आणि पश्चिमेच्या साईडला वडगाव आनंदची, हा मुळात येतो शिवेचा प्रश्न. ही वस्तुस्थिती तसं पाहिलं तर ही जबाबदारी दोन्ही पण ग्राम दोन्ही ग्रामपंचायतींची, त्याचा पाठपुरावा आम्ही करतच असतो.
दोन्ही ग्रामपंचायतीच्या.
पण साधारण काय होतंय का इथं कचरा टाकल्यामुळं कुत्र्यांची पण संख्या वाढते.
शाळा पण जिल्हा परिषदेची आहे, माध्यमिक शाळा पण इथं आहेत आणि कुत्र्यांची संख्या वाढल्यामुळं का आजूबाजूला ऊसाचं प्रमाण आहे, बिबट्यांची पण आहे, म्हणजे तो धोका कचऱ्याचा पण आहे आणि शेतकरी बिबट्यांचा पण आहे, ते प्रश्न दोन्ही आहेत.
बिबट्याचा प्रादुर्भाव, बिबट्याचा पण आहे.
त्याच्यामुळं ही समस्या तातडीने मार्गी लावायच्या.
आता तुम्ही नागरिकांना काय शब्द द्याल?
नागरिकांना आमचं एवढंच म्हणणं आहे की शक्यतो कचरा ओला सुका तुम्ही सेपरेट करा, प्लास्टिकचं वापर तुम्ही शक्यतो टाळा. सुका कचरा टाकला गेल्यानंतर त्याचं विघटन होतं, प्लास्टिकचं विघटन होत नाही. कारण बहुतांश आता तुम्ही बघता कॅनलमध्येच लोक कचरा आणून टाकतायत, त्यांनी घुशींचं प्रमाण वाढलेलं आहे. एक तर इथं टोटल हा कॅनॉल आहे, साधारणपणे किती नाही म्हणलं तर दोन एक हजार फूट इथं पूर्णपणे कॅनॉलचा भरावा केलेला आहे. उद्या जर कॅनॉल डॅमेज झाला तर परत दुसरा झालेला तर आहे, अस्तरीकरण त्याचं निघलेलंच आहे.
काही ठिकाणी झालेलाच आहे,
भविष्यात जर प्रॉब्लेम झाला तर इथं दुर्घटना पण घडू शकते. त्याच्यामुळे माझं नागरिकांना एवढंच आव्हान आहे का तुम्ही शक्यतो प्लास्टिकचा वापर कमीत कमी टाळा आणि ओला सुका कचरा असेल तर त्याचं विघटन झाल्यानंतर ही समस्या हे होईल. आणि तुम्ही या संदर्भात आमची बाईट, आमचा प्रयत्न असाच आहे का आम्ही इथं कचरा कुंडी ठेवायचा प्रयत्न म्हणजे
नियोजन झालंय.
नियोजन झालेलं आहे कचरा कुंडी आम्ही इथं.
आता घरपट्टी वसुलीसाठी नागरिकांना काय आवाहन करा?
माझं सगळ्या नागरिकांना एवढंच आव्हान आहे का आपल्या ग्रामपंचायतीची घरपट्टी वसुली पाहिजे त्या प्रमाणात होत नाही आहे, ग्रामपंचायतीत ग्रामनिधी हा पाहिजे त्या प्रमाणात जमा होत नाही आहे. त्याच्यामुळं आम्हाला पण प्रशासकीय पातळीवरती ग्रामपंचायतीचं कामकाज करताना निधी उपलब्ध नसल्यामुळं मोठ्या प्रमाणात अडचणी उपलब्ध होत आहे. त्याच्यामुळं आळेफाटा ही ग्रामपंचायत म्हणजे वडगाव आनंद ही ग्रामपंचायतसुद्धा मोठी आहे. तर माझं नागरिकांना एवढंच कळकळीचं आव्हान राहील का आपण सगळ्यांनी घरपट्टी भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करावे, जेणेकरून जेणेकरून ग्रामनिधी उपलब्ध झाला तर ग्रामनिधी उपलब्ध झाल्यानंतर म्हणजे आम्हाला या ज्या काही नागरिकांचे प्रश्न आहेत ते सोडवण्यास.
आता आळेफाट्याच्या चौकामध्ये जो कचरा असतो बस स्थानकामध्ये, त्याची जबाबदारी कोणाची?
हो सर, आळेफाट्याचं चा बस स्थानकात जो कचरा असतो त्याची तो शिवेवरती आलेला, म्हणजे मगाशी तुम्हाला मी बोललो तो हाच प्रकार. तो क कचरा काय होतं, नागरिक संध्याकाळी जेवायला जेवण झाल्यानंतर किंवा सकाळी मॉर्निंग वॉकला आल्या उचलाय
उचलायची जबाबदारी कोणाची? आळेची का तुमच्या वडगावांची?
ती जबाबदारी नाही, शिवेवरती आहे, तो कचरा टाकला जातोय, तो आळेच्या हद्दीत टाकला जातोय. त्याच्यामुळे ती कचरा उचलायची जबाबदारी आळेच्या ग्रामपंचायतीचीच असते. पण तरी पण वेळोवेळी डेपोचा मला सहकार म्हणजे फोन आल्यानंतर त्या कचऱ्याची विल्हेवाट
आम्ही वेळोवेळी कचरा
पण तिथे साहेब कचरा पेटून दिला जातो, त्याच्यात धूर मोठ्या प्रमाणात असतो, प्रदूषण वाढतंय, तुम्ही आताही पाहू शकता.
लावायचा मी सर तो कचरा तो कचरा पे पेटवतो हे ग्रामपंचायत कर्मचारी पेटवत नाही, म्हणजे अजून तरी आम्ही तो कचरा अज्ञात व्यक्ती तो कचरा पेटवतात, त्याच्यामुळे त्याला पण आम्ही <clears throat> म्हणजे पायबंद घालायचा तो पण एक प्रयत्न करू.
अज्ञात व्यक्ती.
दादा, काय सांगा, इथं कचरा उचलला जात नाही, उपसरपंच म्हणतायत लवकर एक दोन महिन्यामध्ये व्यवस्था करू, खरोखर व्यवस्था होईल का आणि काय तुम्ही सांगाल?
अहो, कचरा हाच नाही, त्या वडगाव आनंदपर्यंत कचरा आहे सगळा रस्त्याला. रस्ता म्हणजे कचरा टाकण्याचं ठिकाणच झालेलं आहे.
कचरा कुंडी झाली कालवा.
हो, कालवा तर
कालवा कचरा कुंडी झाली.
काय अपेक्षा, काय सुचवाल, काय काय करणं होईल, व्हायला पाहिजे, काय होतंय, चुकतंय कोणाचं?
झालाच. कचरा कचऱ्याचं नियोजन केलं पाहिजे ना.
नवीन कार्यकारिणी आहे, काय अपेक्षा आणि तुमच्याकडनं काय मदत होईल?
त्याला शासनाची जागा उपलब्ध करून दिली पाहिजे कुठेतरी टाकायला.
इथं गायरान नाही कुठे, तिथे काय अडचण आहे?
गायरान आहे,
बाजूचे लोक टाकू देत नाही,
बाजूचे लोक टाकून देत नाहीत.
मग शासनाकडे पर्याय मागावा ना मग, बाबा काय करायचं?
आता हे पंचायतीने केलं पाहिजे ना काहीतरी.
दोन्ही पंचायतीने केलं पाहिजे.
हो, हा आणि.
दोन्ही पंचायतीने संयुक्त अशी मिटिंग घेतली पाहिजे आणि ती ती मिटिंग कलेक्टर साहेबांसमोर किंवा तहसीलदार साहेबांसमोर झाली पाहिजे. त्यातूनच तो कचऱ्याचा प्रश्न जो आहे तो मार्गी लागू शकतो. कारण आपण पाहतो कॅनॉलमुळे कॅनॉलमुळे पाणी खराब होतं. पाणी खराब झाल्यामुळे नागरिकांचे, जनावरांचे जीव धोक्यात येतात. धोक्यात आल्याचे ते तर आहेच आहे, परंतु इथं जो कचरा टाकलेला जातो तो कचरा आता मांसाहारी कचरा टाकला जातो. मांसाहारी कचरा कचरा म्हणजे इथे कोंबड्या, जनावर, अंडी वगैरे आणून टाकली जातात. त्याच्यामुळे कुत्र्यांचा प्रादुर्भाव इथं जास्त आहे. जास्त कुत्र्यांचा प्रादुर्भाव असल्यामुळे बिबट प्रवण क्षेत्र इतकं वाढलं आहे का कालच्या दर म्हणजे एका आठवड्यामध्ये कमीत कमी चार बिबटे पकडले गेलेले आहे बेनमळ्यामध्ये. या या आणि अजून चार अजून चार बिबटे इथं वावरतात. आणि आमचे शे वैयक्तिक शेळी आणि गाईचं वासरू त्या वाघाने फस्त केले. मी वेळोवेळी सरपंच साहेबांना हो पंचनामा केला आहे, भरपाई मिळालेली आहे.
त्याचा पंचनामा केला का? भरपाई मिळाली का?
त्याचे माझ्याकडे डॉ डॉक्युमेंट बी असतील, तसे तो तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्नसुद्धा करेन, तुम्ही मागवले तर.
ठीक आहे, आता आचारसंहिता संपली की आपण एकत्र बैठकीचं नियोजन करायचा प्रयत्न करू.
हो हो
जे निवडून येतील खासदार वगैरे कोण असतील सगळ्यांनी एकत्र मार्ग आपण काढायचा प्रयत्न करू.
हो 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 मार्ग मार्ग काढण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे, कारण ते ही कचऱ्याची समस्या आज नव्हे, गेली पाच वर्षापासून कचऱ्याची समस्या इथं घोंघवत आहे.
चला, धन्यवाद. नवीन कार्यकारिणीला यश येईल अशी आपली अपेक्षा आणि शुभेच्छा.
हो हो नवीन कार्यकारिणीला अपेक्षा ज्या जे प्रयत्न चालू आहे, सरपंच साहेब आता बोलले त्या प्रयत्नाला यश येवो हे सर्व नागरिकांच्या वतीने धन्यवाद.
Thank.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.